शुक्रवार 31 जानेवारी 2025. संत जॉन बॉस्को स्मृती. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, परमेश्वराचे राज्य असे आहे की जणू काय एखादा माणूस जमिनीत बी टाकतो, रात्री झोपी जातो, दिवसा उठतो आणि ते बी रुजते आणि वाढते, पण हे कसे होते हे त्याला कळत नाही. जमीन आपोआप पीक देते. पहिल्याने अंकुर, मग कणीस, मग कणसात भरलेला दाणा. पीक तयार झाल्यावर तो लागलाच विळा घालतो, कारण कापणीची वेळ आली आहे. आणखी तो म्हणाला, पण देवाच्या राज्यास कशाची उपमा द्यावी अथवा कोणत्या दाखल्यात ते मांडावे? ते मोहरीच्या दाण्यासारखे आहे. तो जमिनीत पेरतेवेळी पृथ्वीवरील सर्व दाण्यांमध्ये जरी बारीक असला तरी पेरल्यावर उगवून सर्व झाडपाल्यांमध्ये मोठा होतो आणि त्याला अशा मोठमोठ्या फांद्या फुटतात की आकाशातील पाखरांस त्याच्या सावलीत वस्ती करता येते. असले पुष्कळ दाखले देऊन त्यांच्या ग्रहणशक्तीप्रमाणे तो त्यांना संदेश देत असे आणि दाखल्यावाचून तो त्यांच्याबरोबर बोलत नसे. तथापि एकांती तो आपल्या शिष्यांना सर्व काही समजावून सांगत आहे. चिंतन. आज आपण संत जॉन बॉस्को यांची वार्षिक स्मृती साजरी करीत आहोत. फादर झाल्यानंतर युवकांचे जीवन घडविण्यासाठी जॉन बॉस्कोची निवड करण्यात आली होती. संत जॉनला लहानपणापासून अनेक स्वप्ने पडली. त्याचे जीवन खडतर प्रवास होता. जॉन बॉस्को लहान शाळकरी विद्यार्थी असताना त्याने आईवडिलांजवळ नवीन बुटासाठी आग्रह धरला. त्याच्यापाशी असलेले बूट्स त्याला आवडत नव्हते, म्हणून बाजारातून पालकांनी नवीन बूट्स आणावेत म्हणून तो आईवडिलांवर दबाव आणीत होता. एक दिवस एक अपंग मुलगा देवळात त्याच्या नजरेला पडला. त्या मुलाला गुडघ्यापासून पायच नव्हते. तरीसुद्धा तो मुलगा समाधानाचे हास्य सर्वांसमोर आदराने करीत होता. संत जॉन बॉस्कोला कळून चुकले की देवाने जे दिले आहे त्याबद्दल देवाला धन्यवाद देण्याऐवजी तो नवीन बुटासाठी कुरकुर करीत होता.
वाढती मुले फक्त शिस्तीचे नियम लादून शिकत नसतात. प्रेमाची, समजूतदारपणाची, क्षमेची अशा मदतीचा स्पर्श झाल्यावर खट्याळ मुले संत बनू शकतात ह्याविषयी संत जॉन बॉस्को खात्रीपूर्वक होतो. म्हणूनच त्याच्या हाताखाली संत डॉमिनिक साविओ तयार झाला व संत बनला. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी जॉन बॉस्कोला पडलेले स्वप्न त्याच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरला. स्वप्नात त्याला एक वृक्ष मुलांचा गट दिसला. प्रभू येशू स्वप्नात त्याला म्हणाला, हिंसेने नव्हे तर परोपकाराने या युवकांची मने जिंक. त्यांना दुर्गुणांचे दुष्टत्व आणि सद्गुणांचे श्रेष्ठत्व शिकव. संत जॉन बॉस्कोने प्रभू ख्रिस्ताचा संदेश आपल्या अंतर्यामी घेऊन एक धर्मगुरू म्हणून आपले मिशन जबाबदारीने पार पाडले. संत जॉन बॉस्कोचे अनुकरण करण्यासाठी ख्रिस्त सभा आपणास आव्हान करते. आजच्या शुभवर्तमानानुसार कार्य करणारा परमेश्वर आहे, परंतु परमेश्वराच्या कार्याला आपण आपापल्या परीने हातभार लावला पाहिजे, म्हणजे त्याचे मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर होऊन परमेश्वराची लेकरे त्या वृक्षाच्या फांद्यामध्ये आपली वस्ती आनंदाने करतील.